मग झाली तयारी?
हो, केक वगैरे घेऊन आलोय.
काय बोलता?
हो, केक आणले, वेपर्स आणले, केकवर नाव टाकलंय.
काय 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 नाव टाकलंय?
Knowrushi, Knowrushi.
Knowrushi.
त्या जवळ आला असेल म्हणून उचलत नसेल.
तो उत्तर देत नाहीये आणि आम्ही त्याला प्रश्नही विचारलेला नाहीये.
गोल्डन प्ले बटन घेऊन येऊयात आपण. नाही झालं तर यालाच गोल्ड कलर.
नाही करू शकत कोणता पण वकील मला हँडल. मी पेन घेऊन कोर्ट मध्ये जजला पण भांडल. वार होतील अंगावर मग कलम माझी सांडल. मी कोण आहे तुम्हाला माझी वेळ तुम्हाला सांग.
तर आता वाजलेत 1 वाजून 37 मिनिटं. ओके, आणि मला एक कॉल आला होता आता जस्ट, एक कॉल आला एक दादाचा, आणि ते म्हणतात की तुमचं UPS वरून एक पार्सल आहे. UPS वरून, अच्छा हा. मग मला स्ट्राईक, म्हणलं कोण बोलतंय? मग तर तुमचं यूट्यूबचं अवॉर्ड आलंय. म्हणलं अरे वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. मग त्यांच्याशी माझं जस्ट आता बोलणं झालंय, त्यांच्याकडून मी आता कलेक्ट करतोय आपलं US वरून पार्सल आलेलं YouTube silver play button. तर आता जस्ट कॉल आलाय दादाचा. Let see. Hello, first left घ्यायचा. Thank you so much दादा, तुम्ही आणून दिलं ही खूप मोठी गोष्ट आहे. तुमचा तर ब्लॉग घेणार मी. दादा तुमचं नाव काय? सागर डोके. हे आहेत सागर दादा. Thank you so much, तुम्ही घेऊन आलात, धन्यवाद.
हे आमचं डिस्कवरीचं जंगल, जिथून आम्ही
भालू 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 गेला गेला, पळा पळा
पळाला, आमचा भालू पळाला.
ए चित्ते चित्ते चित्ते
अरे चित्ते की चित्ते चित्ते काय चित्ते म्हणत रे, चित्ते म्हणत.
चित्ते चित्ते.
त्या विषय कसं आहे माहितीये का?
विषय कसा माहितीये का? विषय असा आहे की आमचं बटन येऊन ऑलमोस्ट 7-8 दिवस झाले. पण युजली काय होतं, युट्यूबचं बटन वगैरे आले की लोकांचं एक्साइटमेंट असते की ते बटन खोलायचं आहे, इकडून ते बटन खोलायचं आहे आणि मग ते बघायचं आहे. पण आमच्या केसमध्ये असं झालं की बटन दिवस झाले पण अजून आम्ही ते ओपनच नाही केलं. ते कसं दिसतं काय दिसतं माहिती नाही. तर आज बघूया ते कसं दिसतं. बिचारे युट्यूब लाला शेठ.
लाला
तर मग आज करू ओपन. कंटाळले घरचे पण वैतागले, बोलतात बाबा बघ ओपन कर, नाही तर ते साईडला ठेवून कुठेतरी वैताग आला रोज.
ऍक्च्युली प्रॉब्लेम असा झालेला आहे की 8 दिवस झालं बटन आलंय, पण त्या बटनला आम्ही स्वतः बघू शकत नाही.
विषय कसा आहे ना,
म्हणजे आपण बोलू तर त्या अगोदर पहिला आपण थोडस कडक चहा घेऊया.
विषय कसा आहे ना, चहा घेऊ आपण, तिकडे जाऊनच बोलू.
चाचा इधर देखो, हसो.
हा घेतलेला आहे चहा आणि आता चाललेलो आहोत एक मस्त अशा आमच्या कॉन्फरन्स हॉलवरती. तुम्हाला जागा दिसतच असेल आणि ऑलमोस्ट तुम्ही आमच्या पेजेसवरती, इंस्टाग्रामवरती सगळीकडे बघत असाल. तर हीच ती आमची बोलतात ना ती आत्मा थंड करणारी जागा.
7-12
हा, शेती राखायची असते हो, ही अशीच जागा आहे. आणि
7-12 2 7-12 शूट करण्यासाठी मला खूप कंटाळा येतो शूट करायला. इथं आयुष्य संपता संपत नाही, त्यात अजून काय स्टोरेज फुल करायचं.
चालतंय चालतंय, काही नसतंय.
टाकतो
आम्हाला मांड्या
निघाला ती खाली आत गेलो होता डायरेक्ट.
निघाला निघाला. कुऱ्हाड त्यांनी खिशात ठेवली होती.
आम्ही आमचं सेलिब्रेशन करतो 10 दिवसानंतर. क्या शूट केलंय, क्या ट्रिप कर रहे हैं अपन. तो हम लोग हमारे हे पूर्ण जे तुम्हाला दिसतंय हे सगळ्या एकर मधली जमीन, याचा 7-12
आमच्याच नाव.
7-12 अलिखित नियम आमच्या नावावरती आहे. This is our place called conference hall. हे ते ढग आहेत जे आम्हाला खूप आवडतात, याला बघून बघून आम्ही रोज दिवस काढतो. बट सर्वात ब्युटिफुल जर या जागेची काही गोष्ट आहे तर ही आहे की तुम्हाला ही जी फ्रेम दिसते ही रेग्युलरमध्ये ही फ्रेम चेंज होत असते, चेंज होत असते इन the sense सगळे प्रकारचे पॅलेट तुम्ही इथे बघू शकता क्लाउड्सचे. सो आमच्या इंस्टाग्रामवरती हेच ढगं असतात ते आमच्या सोबत असणारी. सो आज आपण काय आलोय, हा आपण ह्यासाठी आलोय की आपल्याला भेटलंय सिल्वर प्ले बटन.
8 दिवसा अगोदर.
हा ॲक्च्युली 8 दिवसा अगोदर सिल्वर प्ले बटन आलंय. एक एक्साइटमेंट असते प्रत्येकाची की अरे प्ले बटन आलं की. बट चंद्या ऑनेस्टली तुला सांगू ना, मतलब मेरे को सच में ऐसा नहीं हुआ रे की दुसरं बाकीची पण आमची कामं चालू आहेत, त्यामुळे आम्हाला असं त्याला रिझन होईल सांगणं, बट स्टील नाही झालं, वेळच नाही भेटला त्याला खोलायला.
8 दिवसानंतर सिल्वर प्ले बटन आज ओपन होणार आहे. तर <clears throat> माझी अशी इच्छा आहे की ज्यांनी ज्यांनी Knowrushi या यूट्यूब चॅनलवरती ज्यांनी ज्यांनी हजेरी लावली तर त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ असेल. सिल्वर प्ले बटन हे तुमचं आहे.
Actually खरं सांगायला गेलं ना, मलाच नाही माहिती तो ऑडियन्स कुठला आहे काय, because it's an actually मी बऱ्याचदा सांगितले की माझा हा यूट्यूब चॅनल मी एक एक्सपेरिमेंट म्हणून रन करत होतो आणि त्या एक्सपेरिमेंटसोबतच मी पुढे शिकत होतो.
हां, <laughs> नाही नाही, हाय हाय.
बट ऑब्वियस यूट्यूब तो मैं सीखने के लिए चालू किया था 2014 वगैरे में. मेरे को ऐसा जस्ट लगा की ये आगे थोड़ा फ्युचर हो सकता है, तो let's see ना का आपण स्वतःचं काय वर्कआउट करू शकतो. तर मग मी एडिटिंग वगैरे अशा काही गोष्टी करायचो. एक 20-30% कॉन्टेंट असे एक्सपेरिमेंट करत करत मग नंतर मी सगळे स्वतःचे कॉन्टेंट टाकायचो, काही पण सगळं मिक्स ब्रीड, कभी पोएट्री डाल रहा है, कभी कुछ डाल रहा हो. तो ऑडियन्स असा सर्टिफाईड नाही आहे की कुठला टाईपचा ऑडियन्स आहे, बट तीच युनिकनेस आहे की आम्हाला नका तुम्ही काउंटिंग करा, तुम्हाला जे बघायचं आहे तसं या हिशोबाने बघायला या. आज आम्ही तुम्हाला पोएट्री ऐकू, उद्या हिपहॉप ऐकू.
म्हणजे ॲक्च्युली जे आम्हाला बघायला आवडतं तेच आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
ॲक्च्युली आम्ही आमचंच जे काय असेल ते टाकतो.
<laughs>
पण एवढं आहे की सिल्वर प्ले बटनला कधी सिरियसली मी ऑनेस्टली सांगतो घेतलं नव्हतं, त्यामुळे कदाचित हे सगळं असेल. पण जर ते आलंय तर इतकं सांगतो की मला आता गोल्ड प्ले बटन घेऊन यायचं आहे आणि मी गोल्ड प्ले बटन ज्या दिवशी घेऊन येईल त्याला त्याच दिवशी अनबॉक्स करेल, ये प्रॉमिस आहे.
पण येस, तर हो, आणि हे सगळं तुमच्यामुळे.
Thank you so much. Actually जे जे लोक खूप खूप रेअर लोक आहेत, म्हणजे कमी ऑडियन्स आहेत तिथे जी बघतात वगैरे, पण जी पण सपोर्ट करतात, thank you so much. खरंच मजा येते तिथे आम्हाला ना थोडं एक्सप्रेस व्हायला भारी वाटतं, म्हणजे काही पण आम्ही फ्ल्यूट बीट वाजवतो, काही पण काही पण.
भारी वाटतं, बरं वाटतं. हो हो,
सो आज सिल्वर प्ले बटन आमचं अनबॉक्स करणार आहोत. आमचा आम्ही नाही करणार आहोत, आमचं काय काय आमचं काही स्पेशल लोक मागवले.
थोड्या वेळाने. हां, म्हणजे आता हा जाम स्पेशल आहे, म्हणजे अवॉर्डच अवॉर्ड खोलेल अशी गोष्ट आहे ती. <laughs> हे नंतर काय.
ओके, बाकीचं नंतर बोलू आपण. चला आमची जरा प्रॉपर्टी बघून घ्या तोपर्यंत तुम्ही. येस, एक शॉट घेऊनच टाकतो तेवढ्या वेळात.
I'll reach my hands out in the dark and wait for yours to interlock.
चल
I'll wait for you. I'll wait for you. 'Cause I'm not giving up. I'm not giving up, giving up, no, not yet. Even when I'm down on my last breath, even when they say there's nothing left.
चला मग येऊ का? झालं.
आता आपण आलेलो आहोत ऋषीच्या घरी. अजूनपर्यंत तो पोचलेला नाही. तर हे आहे त्याचं घर.
And I will fight,
हा ऋषीचा स्टुडिओ घरचा.
I will fight for you.
I always do until my heart is black and blue.
आणि ही आजची तयारी जी सिल्वर प्ले बटनसाठी आहे.
हा हा हा
घरात सगळी तयारी चाललेली आहे. मग झाली तयारी?
हो, केक वगैरे घेऊन आलोय.
काय बोलता?
हो, केक आणले, वेपर्स आणले, केकवर नाव टाकलंय.
काय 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 नाव टाकलंय?
नाव ऋषी, नाव ऋषी,
नाव ऋषी. तर ही
आणि खाली YouTube दिलेलं Silver play button.
silver play button. तर केक आलेला आहे, केकवर नाव पण आलेलं आहे, नाव ऋषी. सो नाव ऋषी. <laughs>
बोला,
बोला, कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त एकदम. त्याचं सिल्वर बटन
तरी हे कधी आलेलं तुम्हाला सिल्वर प्ले बटन?
Actually 4-5 दिवस झाले,
हे 19 तारखेला आलेलं.
19 तारखेला आलं. म्हणजे आज चांगला दिवस असल्यामुळे बोललो आज आपण त्याचं उद्घाटन करूया.
हो हो हो.
आज आपण सिल्वर बटन बघूया कसं असतं ते.
<laughs> त्याला आपण फोन करूया. चला आता आपण फोन करूया.
त्या जवळ आला असेल म्हणून उचलत नाही.
हो, गाडीवर असेल.
नाही नाही, जवळ आला असेल म्हणून उचलत नसेल.
तो उत्तर देत नाहीये आणि आम्ही त्याला प्रश्नही विचारलेला नाहीये. उत्सुकता भरपूर आहे, पण कंटाळा पण आलेला आहे.
नाही, असं काय नाही, असं काय नाही आहे.
अजूनपर्यंत आलेला नाहीये.
फोन पण उचलत नाही तो. कानोळे कानोळे कानोरमा, काय काय ते
कानोळे कानोळे कानोळे. Rushikesh ची रिंगटोन, आपलं कॉलर ट्यून, कानोळे कानोळे.
कानोरमा.
हे बघा, कसं वाटतंय?
बसा बसा बसा.
म्हणजे एवढी एक्साइटमेंट म्हणजे किती दिवसा अगोदर आलेलं आहे तुमच्याकडे?
अरे दादा, ते 5 दिवसापूर्वी आलेले आहे.
5 दिवसापूर्वी आलेले तरी अजून खोललेलं नाहीये.
पण काय करणार, अजून ते कारण माझ्या लेकाला वेळच नाहीये.
तर
त्याला उत्सुकता नाही, पण आम्हालाच खूप उत्सुकता आहे की केव्हा ती कधी ओपन होते ते.
बघितली.
आमच्या वेळेस असं काही नव्हतं ना यूट्यूब वगैरे, त्याच्यामुळे आम्हाला तर फार उत्सुकता आहे. आम्ही जे करू शकलो नाही तो आमच्या मुलांनी करून दाखवलंय, त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत.
वा वा.
पण तोच येत नाही अजूनपर्यंत,
<laughs>
त्याची वाट बघतोय.
कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आ. नाही आला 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 आला. दिसत तर आहे.
आला आला ग बाई आला.
आला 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 आपला युट्यूबर आला.
अरे काय
कॉंग्रॅच्युलेशन रुची.
तुम्ही एवढे सफेद कपडे का घातले?
आजचा सर तो पहिला दिवस.
सफेद पहिला दिवस.
आमचे सगळे भाषण वगैरे झालेलं आहे. कसं वाटतंय त्याच्याबद्दल संदर्भात आम्ही स्पष्टीकरण दिलेलं आहे.
आणि आम्हाला किती उत्सुकता दाद्या, आम्ही एवढा लेट.
खोलूयात लगेच.
हा,
कधीपासून रेडी झालेत?
एक तर निकितनी पण टांग दिली. निकित बोलला की मी येणार नाही, मग त्या निकितमुळे लेट झालं.
काय हा? तुम्हाला
कोण द्या आमचा केक.
तो काय बोलला माहिती आहे का, आम्हाला सबस्क्राईब करायचे, जरा त्यांचा दाखवा फोटो.
काय करायचंय?
सबस्क्राईब.
सबस्क्रायबर
म्हणजे काय सांगितलं याला, नाव कसं लिहायचं?
याच्यावर यूट्यूबचं नाव म्हणजे काय, मी पहिल्यांदाच लिहितो बोलतो.
हा हा.
तो केकवाला बोलला, बोला मी हा हे पहिल्यांदाच येतं अमेरिकेवरून, नेहमी नेहमी येत नाही.
अच्छा, क्या बात है.
हो, आम्हाला बघायला भेटेल का त्यांना? तो बोललो भेटेल पहिलं अमेरिका.
हे सगळं कट होणार आहे.
मग त्यांनी डिस्काउंट दिला का आपल्याला काय?
नाही, डिस्काउंट नाही, डिस्काउंट नाही.
उलट एक्स्ट्रा पैसे घेतले.
हो. एक तर आता आपण ओपन करूयात.
थोडं टाळ्या वाजूया, मग आम्हाला आनंद आनंद
टाळ्या कशाला वाजवायच्या? टाळ्या कशाला वाजवायच्या?
याला तर नुसतं
अरे ऐक ऐक, याला हे आता ठीक आहे.
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
हे कशाला करायचं, हे कशाला वाजवायचं, हे काय बोलायचं?
आपण ना कापूस आपण काढतोय.
तो साईड आणि साईडला करतोय,
माय गॉड, युट्यूबचं लेटर आहे,
ओहो,
दाखवतोय तो.
सर्टिफिकेट दाखवणार. हा युट्यूबचं सर आपल्याला भेटलं एक लेटर, सर्टिफिकेट नाही बोलू शकत त्याला, हा लेटर आहे युट्यूबच्या CEO ने आपल्याला लिहिलंय, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं 1 लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल thank you आणि thank you so much. बघा हो काय हा? नाही बस.
बसा,
चला.
चला मेन रेडी.
चला चला.
रेडी रेडी रेडी, त्याची उत्सुकता उभी तो.
इकडून नाव दिसेल, नाव जे आहे ते इथून दिसेल. पहिले चंद्याच नाव घेणार आहे त्याचं. शूट कर.
कॉंग्रॅच्युलेशन Rushi, congratulation Rushi, congratulation Rushi, congratulation Rushi.
हो हो, नाव आलेलं आहे. क्या बात है, क्या बात है. ओ हो हो हो, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
माय गॉड.
आणि हे बघण्यासाठी या मुलांनी आम्हाला किती तरसवलं आहे.
आणि हे लागतील त्याला. <laughs> वा, क्या बात है.
हो,
ओहो,
असा
इकडे बघा.
हो
आणि लवकरच तू आता गोल्डन बटन पण आमच्या हातात द्यावी अशी अपेक्षा आहे दादा.
<laughs>
गप, मी युट्यूब नाही करत.
आमची इच्छा पूर्ण करायची.
ठीक आहे, मग गोल्डन प्ले बटन घेऊन येऊयात आपण. नाही झालं तर यालाच गोल्ड कलर.
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही.
हा
गोल्डन
ओरिजिनल.
Original gold
आणि ते लवकरच येईल.
ओरिजिनल पाहिजे.
द्या. सिल्वर
यो चला
सुना का कापा कापा कापा.
बसा बसा चला.
युट्यूबलाच कापतो आता, युट्यूबलाच कापलंय.
घे घे.
You
Happy birthday YouTube, happy birthday YouTube, happy birthday now Rushi. आहा.
अरे
That's the feeling. I wish I never go through it. And my brothers got guns up, they never gotta use it.
Rushikesh Ravindra Rokade for crossing
हर चीज की एक प्राइस है, कभी लोस कभी हाइज है.
1 lakh subscriber.
छूना आसमां तो छूटेगी जमीन, और इसी का तो नाम मेरे लाइफ है. Yeah. हर चीज की एक प्राइस है, कभी लोस कभी हाइज है.
तू काय केलं असतं? युट्यूब चॅनल टाकला असता?
छूना आसमां तो छूटेगी जमीन, और इसी का तो नाम बेटे लाइफ है.
तू काय बनवलं असतं?
सेलिब्रेशन झालेलं आहे आणि सिल्वर प्ले बटन हेही खुललेलं आहे.
आता का
आता लवकरच हे आपल्या स्टुडिओमध्ये दिसेल.
इसके ऊपर रख के का
बाद में गोल्डन करना है ना।
इसे काटते क्या? आय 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 काय
अपने शिवाजी
तिकडे असा मध्ये बस ना, हे घेऊन, चेअर घेऊन, चप्पी घेऊन.
चप्पी घेऊन.
आर्चिस नाही आला.
आईच्या गावात
100K.
वो जो कट किया पूरा 100 है ना, छोटा छोटा कट मारा जो
ब्रो ये, अरे ये अपन करते हैं ये, मतलब ये
आर्चिस नाही आला.
वो आ रहा था, वो बीच में वो बैरिकेड लगा ना
ज्यादा सीरियस हो गया
भाई ये मैंने अचानक आधे घंटे में प्लान
तो रुक गया वो.
ए थांब ना सोन्या.
बनाया है.
क्या बात है यार तेरे भाई.
अरे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, अंबे माता की जय.
अच्छा ये रुक रुक मोरया.
जय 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 जय.
आई माऊलीचा उदो उदो.
पहला 2-0 का.
पप्पा ने हम लोग बहुत खाते थे.
आप पूरा पूरा खाओ ऐसा
तो मिष्ठान
लेना
को आधा समझते हो.
कभी
भाई फोन आया आपको.
कैसा लग रहा है तुझे?
फेवरेट कलर है. बहुत बहुत मजा आ रहा है. अभी 100K हुआ और एक्साइटेड है 1 मिलियन के
मजा
17 का लास्ट है.
लिए.
आएगा आएगा आएगा,
भाई 1 मिलियन सून हम लोग लिखने वाले थे, लेकिन अभी आने दो
अरे दूसरे नंबर पे क्या रहेगा?
अरे मैं तो अभी जैसे एक एक केक काट रहा हूँ, मेरे को सच में लग रहा है कि अभी अपन सीरियसली लेने चाहिए यूट्यूब को.
ले लिया ले लिया ले लिया, सीरियस ले
सच में लेना चाहिए.
भाई. हम लोग 1M सून लिखने वाले थे.
लिया. ये देखो हमारे इधर नया मेहमान.
हाँ इस्माइल भाई धन्यवाद, तुम्ही आलात, केक घेऊन आलात, आभारी आहे.
यस.
चक्रवर्ती, इतना दूर कोई चाय ला के पीता है क्या रे?
आपण देतो ना भाई.
इश्क की राहें लोगों से सुना था, अब यकीन हुआ है, मिलते नहीं अल्फाज मेरे, मैं कैसे करूं ये बयां, हो रहा है साथ मेरे.
हॅलो मित्रांनो,
जायची वेळ झाली.
निघायची वेळ झाली.
येस, तर मस्त वाटलं मला सिल्वर प्ले बटनचा एक्सपिरियन्स.
आणि आज तो ब्लॉग अख्खा संपत आलेला आहे.
छान आहे. येस,
संपवण्यासाठीच तुम्हाला आज दोन चेहरे दिसत आहेत. मागे एक दिसतोय, तो फोनवर बोलतोय जरा.
आम्ही दिसू लवकरच काहीतरी
नवीन घेऊन इंटरेस्टिंग असेल.
अजून बरंच काय काय डोक्यात आहे.
हो, मग नाचायचं का?
आज
आज दुसरा दिवस आहे गरब्याचा. पहिल्या दिवशी बटन चालू केलेलं, आजच्या दिवशी बटन तर बंद करतोय.
हा बंद करतोय आणि गरबा खेळा सगळ्यांनी.
हो, गरबा खेळा, प्राईज मारा
बाल बनाओ.
आणि आमच्यासाठी वहिनी जरी भेटली असेल तर तुम्ही तीही जिंका. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक
हार्दिक
तेरा क्या होगा फिर?
शुभेच्छा. मेरा कैसा है पता है?
आणि विषय कसा आहे ना,
विषय कसा आहे माहिती आहे का? कसं आहे विषय?
विजय कसा आहे माहितीये का?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नको रे, ते लय ते YouTuber सारखं वाटतं रे, ते YouTuber सारखं वाटतं.
अरे ते म्हणून शिकतोय मी आता, याच्यानंतर बोलायला लागेलच ना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चुकीचा बोललो असेल तर सांगा अजून काय बोलू, है ना.
का चुकीला
चुकीला माफी नाही. हे दिसेल तुम्हाला.
हे तुम्ही जरा एकदा तुम्ही ओळखून दाखवा, म्हणजे मी तुम्हाला मान्य करेल की
हे नवरात्रीचं तुम्हाला ना आता प्रश्न आहे हा तुमच्यासाठी, असा विचार करा. नवव्या दिवशी तुम्हाला काही ना काहीतरी आम्ही गिफ्ट देऊ.
हां. पण आता हा जो काही करून दाखवणार आहे ते कुठल्या ऍक्टरची मिमिक्री आहे ती फक्त सांगा, ठीक आहे?
तर प्रश्न
रेडी चंदू?
येस,
ओके, अजून एकदा तुम्हाला आम्ही दाखवतो, तुम्हाला ओळखायला आलं नसेल तर
परत एकदा बघा. हे
अजून एकदा शेवटचं दाखवतो, त्यानंतर आम्ही तुम्हाला जर अजून पण ओळखायला जमलं नसेल तर मग तुम्हाला एंडला कळेल की तो कोण आहे.
कळालं?
चला.
प्रेम में तोहरे ऐसे पड़े हम, पुराना जमाना नया हो गया, ये क्या हो गया। कब सांस थामी कब आस छोड़ी, हर दर्द मेरा बयां हो गया, ये क्या हो गया प्रेम में तोरे.